राम राम मंडळी, तर कसे आहेत सगळे? झाली का दिवसाची सुरुवात सगळ्यांच्या? तर हे बघा, आता सकाळपारी तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. उठली होती सकाळी लवकर, आंघोळ वगैरे झाली आणि आता मुलांसाठी पाणी ठेवले आणि सकाळीच आमच्याकडे पाणी येतं बघा पिण्याचं हे. तर पाणी सगळ्यांना ठेवून आंघोळ वगैरे करून पाणी भरून घेतलं सगळ्यात. तर पहिला मुलांचा डब्बा करून त्यांना मी शाळेत पाठवून दिलं, कारण सकाळी शाळा असते ना, सात वाजता त्यांना पाठवायचं होतं. त्यामुळे प्रत्येक वेळेला शूट नाही करायचं होतं, कारण खूप गडबड असते, दोघांना पण पाठवायचं एकदम. त्यामुळे नंतर आता हे बघा, आता मी चहा ठेवला आहे मस्तपैकी, सगळ्यांनी चहा घ्यायला या. तर हे बघा, सूर्योदय झाला आहे, छान असं दिवसाची सुरुवात झाली आहे बघा. चहा लागला आहे उकळायला, या सगळ्यांनी चहा घ्यायला. सकाळी डबा वगैरे केला, मुलांना सगळ्या पाठवून दिलं, दोघे पण गेली शाळेला. तर ह्यांची चालली देवपूजा, आमचे आहो लागले देवपूजा करतात. मग आता त्यांनी देवपूजा करतात म्हटल्यावर आपल्याकडे तर काही टेन्शन नाही देवपूजा करण्याचं, त्यामुळे ह्यांचं ह्यांनी करायलात. मग आता आपण आपली कामं करायला मोकळं. मग आता चहा ठेवला होता आणि किचनवरचा म्हटलं सगळा पसारा आवरावा, शाई साठवायसाठी ठेवलेली राहिलेली चहात वतली. आता सगळी भांडी बिंडी गोळा करून ठेवायची. आपल्या गृहिणींचं, सगळ्याच गृहिणींचं रुटीन हे एकसारखंच असतं, कोणाचं जरा जास्त कोणाचं लवकर उशिरा असं थोडाफार चेंज असतो, नाहीतर सगळ्यांचं सेमच असतं. आता हे बघा, हे किचन सगळं आवरून घेते. त्या दोघांच्या पुरता डबा करून दिला, बाकीचं सगळं आता आवरून ठेवायचं ना आमच्या दोघांना नंतर मग स्वयंपाक परतानी करायचा. आता हे रुटीन तर काय ठरलेलंच असतंय आपलं. आता हे सगळं किचन वगैरे आवरून घेते, सगळं स्वच्छ पुसून घेते, म्हणजे कसं किचन क्लीन असलं ना की मग बरं वाटतंय. सकाळच्या गडबडीत काय पसारा व्हायचा तसा होतोयच खरं. सगळं पटपट पटपट आवरून घ्यायचं. नंतर किचन सगळं क्लीन केलं ना, आता उंबऱ्याची पूजा करायला आहे बघा. त्याच्या आधी किचन क्लीन करून फरशी आणि झाडू पण मारला. सगळं शूट करायला नाही होत ना, त्यामुळे ठोकळ ठोकळच मी शूट करून दाखवत आहे बघा. हे बघा, उंबऱ्याची पूजा करत आहे. रोज असं सकाळच्या पारी उंबऱ्याची पूजा केली की प्रसन्न असं वाटतंय, घरात पॉझिटिव्ह एनर्जी होत येते ना. घरात उंबऱ्याला हळदीचं लेपन सगळ्यांनी करा, म्हणजे जेणेकरून निगेटिव्ह एनर्जी काही घराच्या आतमध्ये येत नाही आहे. हे बघा, आता रांगोळी वगैरे काढून झाले, श्रीराम आणि छोटीशी रांगोळी काढली बघा. आणि आता तवर ह्यांचं पण देवपूजा झाली, आरती वगैरे ह्यांनी केली. आता मग लागली चहा प्यायला, या तुम्ही पण चहा प्यायला.
चहा पिणार काय?
हो, good morning.
Good morning.
विभीत लावली नाही का आज?
लावले गेलास.
गेली का? तर तुम्हाला हा छोटासा रुटीन ब्लॉग कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
मला काही खाऊ म्हणत नाही खायला.
चला तर मी भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत.
मला तर खाऊ म्हणा.
तोपर्यंत बाय बाय.